नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धांकुरवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लायब्ररियनचे M C Q. हा सराव प्रश्नसंच तिसरा असणार आहे. याआधी आपण दोन सराव प्रश्न टाकलेले आहे जे लायब्ररियनशी संबंधित आहे, जे की डी एम ई आर करिता फार उपयोगी ठरणार आहे. जर आपण सगळे डी एम ई आरची तयारी करत असाल, म्हणजे आपण जर त्यातला librarian, assistant librarian, library assistant आणि Cataloguer या चार पोस्टपैकी कोणत्याही एखाद्या पोस्टकरिता फॉर्म भरलेला असेल तर नक्कीच याचा आपल्याला फायदा होईल, कारण की त्या परीक्षेमध्ये ग्रंथालयासंबंधी प्रश्न विचारण्यात येणार आहे. चाळीस प्रश्न ऐंशी मार्क असणार आहे आणि आपण त्यासंबंधी एक सराव प्रश्नसंच सिरीज सुरू केलेली आहे. वेळेअभावी मी जास्त प्रश्नसंच टाकू शकलेलो नाही, परंतु जसा वेळ मिळेल तसं मी ते टाकलेले आहे. याआधी दोन प्रश्नसंच आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहे. त्याची लिंक जी आहे मी पिन कमेंटमध्ये दिलेली आहे. जर तुम्ही ते प्रश्नसंच बघितले नसेल तर आधी बघून घ्या, त्यानंतर हा तिसरा प्रश्नसंच बघा. म्हणजे काय होईल की तुमचा बेसिकपासून तर थोडा ॲडव्हान्स लेवलकडे असा तुमचा सराव होईल. तर चला वेळ न दडवता मी हा प्रश्नसंच सुरू करतो. बघा, पहिला प्रश्न आहे, ऑनलाईन कम्प्युटर लायब्ररी सेंटर म्हणजेच ओ सी एल सीचा पाया कोणत्या वर्षी रचण्यात आला? बघा, ऑनलाईन कम्प्युटर लायब्ररी सेंटर, ठीक आहे, म्हणजेच ओ सी एल सी तर पाया कोणत्या वर्षी रचण्यात आलेला आहे? तर सर्वप्रथम मी याचा अँसर सांगून देतो. तर यांचं अँसर आहे बी, एकोणीसशे एकाहत्तरला. तर आता याचा आपण एक्सप्लेनेशन बघू. बघा, एकोणीसशे पन्नासमध्ये संगणकाचा उदय झाला. ठीक आहे, आपल्या इकडे संगणक हा एकोणीसशे नव्वदच्या दशकात आला, परंतु अमेरिकेमध्ये जो उदय झाला तो एकोणीसशे पन्नासच्या दश दशकातच झाला आणि एकोणीसशे साठला एकोणीसशे साठमध्ये ग्रंथालयाचे संगणकीय जाळे निर्मितीची सुरुवात झाली. म्हणजेच काय तर ग्रंथालयामध्ये संगणकीकरण हे वापरायला लाग म्हणजे वापरण्यात येऊ लागलं. त्यानंतर एकोणीसशे सदुसष्ट पासून संगणकाचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला. म्हणजे काय तर येणाऱ्या काळात जसं संगणक आता आपण इतक्या मोठ्या प्रमाणात संगणक यूज करतो, तर तेव्हा संगणक फार कमी प्रमाणात यूज होत होता, परंतु जसा त्याचा वापर वाढायला लागला तसा मग त्याचा ग्रंथालयात पण उपयोग व्हायला लागला. त्यामुळे ग्रंथालयातील खर्च कमी करण्यासाठी, ठीक आहे, त्याचप्रमाणे ग्रंथालय सेवेची कार्यक्षमता कार्यक्षमता वाढवण्याच्या दृष्टिकोनातून केंद्रीकृत सहकारी ऑनलाईन तालिका पद्धती तयार करण्याच्या उद्देशाने या प्रकल्पाची पायाभरणी करणं. म्हणजे काय, जी ग्रंथालय सेवेची जी कार्यक्षमता आहे ती वाढवणे हा त्याचा मागचा एक उद्देश होता. त्याचप्रमाणे केंद्रीकृत सहकारी ऑनलाईन तालिका पद्धती म्हणजे काय तर केंद्रीकृत तालिका पद्धती असते, ठीक आहे, तर म्हणजे अशी तालिका पद्धती जिथे एकाच ठिकाणी सर्व तालिकेची नोंद ठेवली जाते, ठीक आहे, अशी तालिका पद्धती विकसित करण्यासाठी मग हा जो आहे हा जो प्रकल्प राबवण्यात आला, तर त्यालाच आपण ऑनलाईन कम्प्युटर लायब्ररी सेंटर असे म्हणतो. त्याची स्थापना एकोणीसशे एकाहत्तरमध्ये झाली. दुसरा प्रश्न आहे, पुस्तकाची मांडणी करण्यासाठी कोणती पद्धत वापरली जाते? बघा, तुम्ही लायब्ररीमध्ये बघितलं असेल की पुस्तकाची जी मांडणी केलेली असते, कदाचित तुमच्या लक्षात आलं असेल ती कोणत्या पद्धतीनुसार असते. ती विषयानुसार असते, क्रमानुसार, वर वर्णक्रमानुसार असते, आकारानुसार असते की अजून काही वेगळ्या पद्धतीनुसार असते. तर त्याचा आन्सर आहे बी, वर्णक्रमानुसार, अल्फाबेटिकली. म्हणजे काय तर तुम्ही बघितलं असेल की विषयानुसार पुस्तकाची विभागणी केलेली असते आणि प्रत्येक विषयानुसार मग त्याची अल्फाबेटिकली मांडणी केलेली असते. म्हणजे ए वाले पुस्तकं, मग बी वाले, मग सी वाले अशी त्याची मांडणी केली असते. ही मांडणी केल्यानंतर पुस्तक शोधणे आणि ते व्यवस्थित एका जागेवर ठेवणे अत्यंत सुलभ होते. त्याचे कॅटलॉगीकरण, वर्गीकरण करण्यात म्हणजेच क्लासिफिकेशन करणे हे अत्यंत सुलभ होते. त्यामुळे ही अल्फाबेटिकल मांडणी जी आहे ही उपयोगात आणली जाते. तिसरा प्रश्न आहे, भारतात राष्ट्रीय ग्रंथालय दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? बघा, राष्ट्रीय ग्रंथालय दिन विचारलेला हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. हा येणाऱ्या डी एम ई आरच्या एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो. तर त्याचं उत्तर आहे ए, बारा ऑगस्ट. आता हा बारा ऑगस्टला का साजरा केला केला जातो? तर त्याचं एक्सप्लेनेशन खाली दिलेलं आहे. बारा ऑगस्ट रोजी भारतीय ग्रंथालय शास्त्राचे सर्वेसर्वा डॉक्टर शिरा रंगनाथन यांचा वाढदिवस आहे. आता हे शिरा रंगनाथन कोण आहे ह्याबद्दल सविस्तर माहिती आपण या आधीचे जे दोन व्हिडिओ टाकलेले आहे त्यात आपण बघितलेली आहे. त्यांना भारतीय ग्रंथालय शास्त्राचे सर्वेसर्वा का म्हणतात, त्याचप्रमाणे त्यांनी जी पंचसूत्री दिलेली आहे ग्रंथालय शास्त्राची ती किती उपयोगी आहे आणि त्याचा किती मोठ्या प्रमाणात वापर केला जातो हे तुम्हाला मागच्या दोन व्हिडिओत कळून जाईल. त्यामुळे त्यांना भारतीय ग्रंथालय शास्त्राचे सर्वेसर्वा म्हटले जाते. त्यांचं फार मोठं योगदान भारतीय ग्रंथालय शास्त्रात आहे. त्यांचा जन्म बारा ऑगस्टला असल्यामुळे त्या तारखेला राष्ट्रीय ग्रंथालय दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय संयुक्त तालिका म्हणजेच नॅशनल युनियन कॅटलॉग याचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचा आन्सर आहे ए, विविध ग्रंथालयातील साहित्याची माहिती एकत्रित करणे. ठीक आहे, म्हणजे विविध ग्रंथालयात जे साहित्य असतं, जे विविध प्रकारचं साहित्य असतं त्याची सर्व माहिती एकत्रित एका ठिकाणी ठेवणे. ठीक आहे, त्यालाच नॅशनल युनियन कॅटलॉग असं म्हणतात. कारण काय होते की असंख्य प्रकारचे ग्रंथालय आहेत, त्यात असंख्य प्रकारची जी काही पुस्तकं म्हणता येईल किंवा संदर्भ ग्रंथ इत्यादी साहित्य उपलब्ध असते, तर त्याची एक युनिफॉर्म माहिती एका ठिकाणी त्याची माहिती ठेवणे हे फार गरजेचं आहे. त्यासाठी काय केलं जाते की विविध ग्रंथाची जी माहिती आहे ती एका ठिकाणी त्याचे कॅटलॉगिंग केलं जाते, तर त्यालाच नॅशनल युनियन कॅटलॉग म्हणजेच राष्ट्रीय संयुक्त तालिकीकरण असं म्हणतात. पाचवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते ग्रंथालय शास्त्रातील राष्ट्रीय संयुक्त तालिकेचे एक उदाहरण आहे? इथे काय म्हटलं आहे, ग्रंथालय शास्त्रातील राष्ट्रीय संयुक्त तालिका. आता आपण वर जो प्रश्न बघितला ना तिथे तेच आहे, राष्ट्रीय संयुक्त तालिका म्हणजेच काय, नॅशनल युनियन कॅटलॉग. तर त्याचं एक उदाहरण आहे. तर त्याचं उदाहरण काय आहे? उदाहरण आहे C, world cat. World cat नावाचा एक प्रोग्राम आहे, त्यात ग्रंथालयशास्त्रातील ते एक राष्ट्र जे आपण वर बघितल्याप्रमाणे नॅशनल युनियन कॅटलॉग त्यात त्याचा वापर केला जातो. खालीलपैकी कोणती संस्था राष्ट्रीय स्तरावरील आण्विक विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातील प्रकाशित झालेले प्रलेख जतन करण्याचे काम करते? बघा, आंतरराष्ट्रीय स्तरावर जे आण्विक विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्र आहेत त्याच्यात प्रकाशित झालेले जे प्रलेख असते ते जतन करण्याचे काम कोणती संस्था करते? तर त्याचं आन्सर आहे इनिस. ठीक आहे, याला शॉर्टमध्ये इनिस म्हणतात. तर त्याचा लॉंग फॉर्म काय आहे तर आपण बघू इथे, international nuclear information system. International nuclear information system म्हणजे काय, तर जी आंतरराष्ट्रीय दर्जाची न्यूक्लिअर इन्फॉर्मेशन सिस्टीम आहे ती याच्या संबंधित जे काही प्रलेख पूर्ण जगभरात प्रकाशित होतात त्याचं जतन करण्याचं काम करते. तर त्याबद्दल डिटेल बघू. बघा, आण्विक विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात संपूर्ण जगात दरवर्षी एक लाखापेक्षा जास्त प्रलेख प्रकाशित होतात. म्हणजे काय, तर पूर्ण जगात आहे ना ह्या आण्विक विज्ञान आणि तंत्रज्ञानाशी संबंधित एक लाखापेक्षा जास्त प्रलेख जे आहे ते प्रकाशित होतात. कोणत्या एका ग्रंथालयाला ही सर्व माहिती घेणे शक्य नाही, म्हणून सर्व प्रकाशित साहित्याची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी या सेवेचा प्रारंभ एकोणीसशे सत्तरमध्ये करण्यात आला. तर काय, या सेवेचा जो प्रारंभ आहे हा एकोणीसशे सत्तरला झालेला आहे. यात मोठ्या प्रमाणात तांत्रिक अहवाल, ठीक आहे, त्यानंतर परिषदेचे अहवाल आणि इतर प्रचलित स्वरूपातील प्रलेखांचा समावेश असतो. याच्यात जे वेगवेगळ्या प्रकारचे अहवाल असतात, जसे तांत्रिक अहवाल असेल, काही परिषदा असतात जे आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय परिषदा असतात आण्विक विज्ञानाशी संबंधित, ठीक आहे, तर त्याचे अहवाल झाले किंवा इतर जे काही या संबंधित जे काही प्रचलित प्र स्वरूपाचे जे प्रलेख असतात त्या सर्वांचं जतन जे आहे ना ते इथे केले जाते. आता इनिसचे भारतातील राष्ट्रीय केंद्र कोणते? आता इनिसचं एक भारतातलं राष्ट्रीय केंद्र आहे, तर ते कोणतं आहे? तर त्याचा आन्सर आहे D, Bhabha atomic research centre. बघा, जर तुम्हाला नाही का याचा आन्सर नसेल माहीत ना तरी तुम्ही लॉजिकली सोडवू शकता. कसं बघा, जर तुम्हाला हे माहीत असेल याचा अर्थ काय होतो इनिसचा, इंटरनॅशनल न्यूक्लिअर इन्फॉर्मेशन सेंटर, ठीक आहे, तर याचं ते लॉंग फॉर्म आहे, तर त्याचा अर्थ जरी तुम्हाला माहीत असेल ना, कारण की इथे न्यूक्लिअर इन्फॉर्मेशन म्हटली आहे आणि भारतात भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर इथे जे आहे इथे न्यूक्लिअर रिलेटेड कार्य होते, ठीक आहे. सर्वांनाच माहीत आहे की ते जे ॲटॉमिक सेंटर आहे तिथे तिथे न्यूक्लिअर रिलेटेड गोष्टी त्याकरिता ते रिसर्च सेंटर आहे. तर ऑब्व्हियसली जे भारतात त्याचं जे म्हणजे हे जे याचं राष्ट्रीय केंद्र आहे इथेच असेल बा, तर तुम्ही हे लॉजिकली पण सोडवू शकता. तर याचं जे आन्सर आहे डी आहे. बघा, आयनिसच्या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम सक्रिय भाग घेणाऱ्या देशापैकी भारत एक देश आहे. म्हणजे काय, तर याची स्थापना झाली त्यात सक्रिय भाग जो होता तो त्यात भारत हा त्या सक्रिय देशापैकी एक आहे. मुंबईतील भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरचे ग्रंथालय व माहिती सेवा केंद्र भारतातील आयनिसच्या सर्व कार्यांसाठी राष्ट्रीय केंद्र आहे. म्हणजे आयनिसचं भारतातील जे काही सर्व कार्य आहे ते या भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरद्वारे चालते, म्हणजे त्या सेंटरद्वारे सर्व माहिती आणि सेवा त्या आंतरराष्ट्रीय केंद्राला प्रदान केली जाते. ग्रंथालय संघ व त्यांची स्थापना यांच्या जोड्या जुळवा. बघा, इथे चार ग्रंथालय संघ दिलेला आहे आणि चार वर्ष दिले आहे, तर त्याचे जोड्या जुळवायचे आहे. बघा, हे सरळ हे तर तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, कारण की हे जे जुने ग्रंथालय संघ आहे हे फार प्रचलित होते तेव्हाचे आणि येणाऱ्या आता म्हणजे येणाऱ्या एक्झाममध्ये देखील बऱ्याच प्रमाणात ते विचारले जातात. तर इथे पहिला आहे बंगाल ग्रंथालय संघ, दुसरा आहे आंध्र प्रदेश, तिसरा आहे बडोदा आणि चौथा आहे भारतीय ग्रंथालय संघ. तर बघा, याचा याचा आन्सर आहे सी, ठीक आहे, सी आन्सर आहे. म्हणजे काय, बंगाल ग्रंथालय संघ, तर याची स्थापना केव्हाची आहे, ही एकोणीसशे सत्तावीसची आहे. आंध्र प्रदेश ग्रंथालय संघ याची स्थापना जी आहे ती एकोणीसशे चौदाची आहे. बडोदा ग्रंथालय संघ याची स्थापना एकोणीसशे दहाची आहे आणि भारतीय ग्रंथालय संघ याची स्थापना एकोणीसशे तेहतीसची आहे. जर तुम्ही जुना व्हिडिओ बघितला असेल तर त्यात तुम्हाला मी बडोदा ग्रंथालय संघाबद्दल माहिती दिलेली होती, जी की जवळपास भारतातलं पहिला ग्रंथालय म्हणता येईल तो सर्वात आधी तो म्हणजे बडोदा संस्थानात सुरू करण्यात आलेला होता. तर त्याबद्दल माहिती जुन्या व्हिडिओ दिलेली आहे, जर तुम्ही तो बघितला असेल तर तुम्हाला माहिती झालंच असेल, जर नसेल बघितला तर बघून घ्या, म्हणजे प्रश्नाचे रिव्हिजन पण होईल आणि तुम्हाला ती माहिती पण मिळेल. नवा प्रश्न आहे, भारतीय ग्रंथालय संघाची स्थापना कोणत्या शहरात झाली? बघा, इथे कोणत्या शहरात झाली ते विचारलेलं आहे. तर एकोणीसशे तेहतीसला झाली हे तर आपण बघितलंच, पण याची स्थापना जी आहे ही कलकत्त्याला झाली होती. ठीक आहे, कलकत्ता शहरात एकोणीसशे तेहतीसला भारतीय ग्रंथालय संघाची स्थापना झाली. परंतु ही संपूर्ण देशातील ग्रंथालय व्यावसायिकांचे प्रतिनिधित्व करणारी सर्वात मोठी संघटना आहे. बघा, ही संघटना आहे, ठीक आहे, हे लक्षात ठेवा. भारतीय ग्रंथालय संघ ही एक संघटना आहे जी काय करते, ग्रंथालय व्यावसायिकांचे प्रतिनिधित्व, म्हणजे आपल्या देशात जेवढेही ग्रंथालय आहे त्या ग्रंथालयाचे प्रतिनिधित्व ही संघटना करते. ठीक आहे, हिची स्थापना एकोणीसशे तेहतीसमध्ये कोलकात्यात झाली होती, परंतु आता तिचे सध्या जे मुख्यालय आहे ते दिल्लीला आहे. ठीक आहे, स्थापना एकोणीसशे तेहतीसला कलकत्त्यात झाली, परंतु आता तिचे मुख्यालय आहे जे दिल्लीत आहे. तर भारतीय ग्रंथालय संघ, ठीक आहे, माहीत असू द्या. बघा, दहावा आणि एकदम शेवटचा प्रश्न आहे, Indian Association of Special Libraries and Information सेंटरची स्थापना कोणत्या वर्षीची आहे? तर बघा, याचा आन्सर आहे सी एकोणीसशे पंचावन्न, एकोणीसशे पंचावन्नची स्थापना आहे. बघा, विशेष ग्रंथालय व माहिती केंद्राच्या प्रगतीसाठी झटणारी ही एक अखिल भारतीय पातळीवरची एक संस्था आहे. म्हणजे काय, जे विशेष ग्रंथालय असते ना, जसं की आता सायन्स म्हणता येईल, जे जे सायन्स रिलेटेड ग्रंथालय आहे, विज्ञान किंवा ॲटॉमिक ग्रंथालय आहे किंवा असे बरेचसे विषयाशी जे ग्रंथालय असते, ठीक आहे, त्याला विशेष ग्रंथालय म्हटलं जाते. तर जे विशेष ग्रंथालय आहे व माहिती केंद्र आहे, ठीक आहे, म्हणजे एक असे ठिकाण जिथून एक पर्टिक्युलर विषयाची माहिती, जिथे सगळे संदर्भ साहित्य आणि त्याचे सगळे प्रलेख तिथे ठेवले जातात, त्यांना माहिती केंद्र देखील म्हटले जाते. तर विशेष ग्रंथालय व माहिती केंद्राच्या प्रगतीसाठी झटणारी ही एक संस्था आहे अखिल भारतीय पातळीची. म्हणजे काय, तर जे विशेष ग्रंथालय आहे ते टिकले पाहिजे, त्याचा विस्तार झाला पाहिजे, त्याचा प्रसार झाला पाहिजे, तिथल्या साहित्यात दिवसेंदिवस वाढ झालेली पाहिजे, हे त्याच्या मागचा उद्देश असतो. आणि त्याकरिता ही जी संस्था आहे ना, ही जी वर विचारली आहे, ती त्याकरिता झटणारी एक संस्था आहे. ठीक आहे, डॉक्टर एस एल वोरा, ठीक आहे, यांच्या अध्यक्षतेखाली एकोणीसशे पंचावन्नमध्ये कलकत्ता येथे या संघटनेची स्थापना झाली. तर या संघटनेची स्थापना एकोणीसशे पंचावन्नची आहे तर आपण बघितलंच आहे, परंतु ही कुठे झाली आहे, कोलकाताला. ठीक आहे, आणि ती कोणाच्या अध्यक्षतेखाली झाली आहे, एस एल वोरा यांच्या अध्यक्षतेखाली या Indian Association of Special Libraries and Information सेंटरची स्थापना झालेली आहे. ह्या दहा प्रश्नातून तुम्हाला बरीचशी माहिती मिळाली असेल अशी आशा करतो. त्याचप्रमाणे जर तुम्ही आधीचे दोन व्हिडिओ बघितले असाल तर तिथे बऱ्याच गोष्टी क्लिअर झालेल्या आहे. म्हणून मी म्हटलं की जे पहिले जे काही प्रश्नमंजुषा एक आणि दोन आहे ती आधी बघून घ्या, त्यानंतर तिसरी बघा, म्हणजे बऱ्याच गोष्टी तुम्हाला इथे इझिली समजून जाईल. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला एक्सप्लेनेशन कसं वाटलं ते कृपया कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर तसं लिहा, नसेल आवडलं, काही प्रॉब्लेम असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की यापेक्षा अजून चांगलं दर्जेदार माहिती तुम्हाला पाहिजे आहे तर तसे कमेंट करा. म्हणजे जो येणारा जो समोरचा जो प्रश्नमंजुषा असेल ती मी अजून दर्जेदार आणि माहितीपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करेल. एकोणीस सप्टेंबरपासून डी एम ई आरची एक्झाम सुरू होत आहे, तर त्याकरिता नक्कीच याचा फायदा होईल. तर तुम्ही हा व्हिडिओ इतर टेलिग्राम चॅनलमध्ये सुद्धा शेअर करा, म्हणजे काय होईल की तुमचे जे इतर विद्यार्थी मित्रमैत्रिणी आहेत तयारी करणार त्यांना देखील याचा फायदा होईल. त्याचप्रमाणे आपला Spardhankur चॅनल सबस्क्राईब करा. टेलिग्रामवर आपण आपण ग्रंथालयासाठी टेलिग्रामवर ग्रंथालय स्टडी नावाचं टेलिग्राम चॅनल सुरू केलेलं आहे. तिथे आपण ग्रंथालयासंबंधित सर्व माहिती, प्रश्नमंजुषा, Mock Test आणि व्हिडिओ टाकत असतो. ते जर आपण चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करून घ्या.